अवघ्या 2 ते 3 दिवसानंतर रमजान ईद साजरी होणार आहे. त्यानिमित्ताने मुस्लिम बांधवांची खरेदीसाठी बाजारात गर्दी होताना दिसत आहे. रमजान पर्वाच्या तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यास सुरुवात झाली आहे. तसेच बहुतांश महिलांनी या वस्तू खरेदी देखील केल्या आहेत. मात्र यावर्षी जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असल्याने खरेदीवरती चांगलाच परिणाम झालेला दिसून येत आहे. ईद सणाची गोडी वाढते ती शिरखुर्म्यामुळे. ईदला अजून काही दिवस बाकी असले तरी देखील घरोघरी शिरखुर्म्याची तयारी सुरू आहे. शिरखुर्म्यासाठी खारीक, खोबरं, बदाम, काजू, किसमिस, पिस्ता, अक्रोड, शेवया, सुके अंजीर, टरबूजची बी, खरबूजची बी, चारोळी असा सुकामेवा शिरखुर्म्यासाठी वापरण्यात येतो. या शिरखुर्म्यासाठी गोड पदार्थावरती रोजचा समारोप केला जातो. ईदच्या खरेदीसाठी बाजारात नेहमी गर्दी होते. मात्र यावर्षी जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती असल्याने खरेदीवरती चांगलाच परिणाम झाला आहे. गतवर्षीच्या तुलनेत यंदा विक्री अत्यंत कमी झाल्याचे व्यावसायिकांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी सुकामेवाच्या भावामध्ये भरमसाठ वाढ झाली आहे. चारोळी, खरबूज, टरबूज यांच्या बियामध्ये आणि त्याचबरोबर पिस्ता यांचे भाव दुप्पट झाले आहे. Javed Shaikh, MCN news, Daulatabad.
80 रुपये छटाक होती, या वर्षी 120 रुपये छटाक आहे.
2000 रुपये किलो.
टरबूजचे बी 20 रुपये छटाक होते, यावर्षी 50 रुपये छटाक टरबूज आणि खरबूज आहे. एवढे भाव वाढलेले आहे.
या दुष्काळामुळे काय गिरायकीवर परिणाम झाला का?
नाही, आम्ही कमी भाव विकू राहिलो. चारोळे 2200 रुपये आणून 2000 रुपये विकू राहिलो. काय करतात, गिरायकाला 120 150 सांगितले तर घेत नाही. आणि खारीक बी महाग झाली, खोबरं बी जायचं एवढं खास नाही येऊ राहिला. खोबरं जायचं उन्हामुळं पांढरा येऊ राहिला.